सहा महिन्यांनी खरं येतं की नाही? पासूनच दुष्काळी परिस्थितीत अडचणीत असलेल्या आपल्या शेतकऱ्यांच्या बरोबर उभं राहिलं पाहिजे. पद्धतीने सरकारने या शेतकऱ्यांचं कंबरडं मोडायचं पाप या सरकारने केलेलं आहे, त्या विरोधात माझी लढाई. तुम्ही इतके दुधाचा भाव आता दोन रुपयांनी वाढलाय, सिलेंडरचा वाढला, भाजी वाढली, काय स्वस्त या देशात सांगा ना मला. डाळीचा भाव काय?
फडणवीसांवरती अन्याय होत आलाय आतापर्यंत तुम्ही म्हणत आलात, ते खरंच अन्याय होतोय का?
हे बघा, मी जे बोलते ना ते दरवेळी सहा महिन्यांनी खरं येतं की नाही? मी कांद्याच्या बद्दल बोलले होते की नाही, झाला की नाही कांद्याचा प्रॉब्लेम? दुधाबद्दल मी किती दिवस बोलतेय, तुमच्याशीच बोलते. त्याच्यानंतर दुष्काळाबद्दल मी बोलले होते की नाही? तुम्ही फक्त माझा ट्विटर हँडलचा ट्रॅक रेकॉर्ड बघा.
ताई, किती आमदारांचे तुम्हाला फोन आले? किती आमदारांनी शुभेच्छा दिल्या तुम्हाला?
मी तर पहिल्या दिवसापासून म्हणते, कारण का माझ्या त्यांच्याकडून खूप जास्त अपेक्षा आहेत.
ताई, ताई, किती आमदारांचे तुम्हाला फोन आले तिकडून समोरच्या गटातनं आणि कितींची तुम्ही शुभेच्छा? इन्कमिंगला फिल्टर लागणार का सरसकट होणार?
हे बघा, शुभेच्छांना आपल्या संस्कृतीत कधीच नाही म्हणायचं नाही. त्यामुळे एखादा प्रेमाने आपल्याला शुभेच्छा देत असेल तर आपण अतिशय विनम्रपणे त्या घ्यायच्या असतात.
किती जणांचे किती जण किती किती जणां किती जणांचे फोन आले? किती जण?
मी तुम्हाला नेहमी सांगते, माझं पोट खूप मोठं आहे.
तुतारीला पिपाणीचा फटका बसलेला दिसतोय. दहा लोकसभा मतदारसंघामध्ये चार लाख पेक्षा अधिक मतदान पिपाणीला झालंय आणि साताऱ्यात मोठा फटका बसला.
जर जर पिपाणी नसती तर आमची साताऱ्याची ही सीट आली असती आणि दिंडोरीलाही मतं घेतली. त्याच्यामुळे हा रडीचा डाव आहे. तर काय आहे? रडीचा डाव.
ताई, ताई, चंद्र ताई, चंद्रकांत पाटीलनी बारामतीत येऊन चुटकी वाजवून सांगितलं होतं की आम्हाला शरद पवारांचा पराभव पाहिजे, परंतु असं काय झालं तर काय सांगाल इथपर्यंत?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, गाजली तुतारी.
आता हे
राज्यामध्ये मराठा समाजाचा जो फॅक्टर आहे तो पाहायला मिळालेला आहे. जवळपास सव्वीस उमेदवार हे थोडक्यामध्ये विजयी झालेले आहेत, त्याला मराठा समाजाचा पाठिंबा आहे असं एक आहे. बीडमधलं आपण उदाहरण पाहिलेलं आहे. तर यावर काय तुमची प्रतिक्रिया आहे?
मला असं वाटतं महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार ही तुम्ही कधीही जाऊन जर लोकांच्या बसला, महागाई हा प्रचंड मोठा विषय, बेरोजगारी प्रचंड मोठा आणि भ्रष्टाचाराला लोक कंटाळले. महाराष्ट्रात फक्त बेरोजगारी, महागाई, भ्रष्टाचार आणि दुष्काळाकडे केलेलं या सरकारचं प्रशासनच नाहीये या राज्यात. हे मी किती महिने तुम्हाला म्हणते.
अजित पवारांचं जर स्वगृही परतणार असतील तर त्यांचं स्वागत केलं जाईल.
सगळे हायपोथेटिकल क्वेश्चन्स कशाला विचारता?
ताई, समजा उद्या इकडे आले तर त्यांना अं, परत घेणार, माफी देणार, नेमकं काय होणार?
तुम्हाला सांगू, आता दुष्काळाशिवाय माझ्यासमोर दुसरं काहीही नाही. महाराष्ट्रातला दुष्काळ, बारामती लोकसभा मतदारसंघातला दुष्काळ हे सगळ्यात मोठं आमच्या, म्हणून आम्ही आजपासूनच त्या कामाला लागलो.
इंडिया इंडिया अलायंस की बैठक में आप कल मौजूद थी.
मराठी झाले का सगळे? मराठी संपले.
लोकसभेत महिला खासदारांचं प्रमाण घटलंय, पण महाराष्ट्रात सात महिला खासदार निवडून आले आणि पंकजा मुंडेंचा पराभव झाला. त्या आल्या तर आठ झाल्या असत्या. देशातलं प्रमाण कमी का झालं?
मला असं वाटतं जे बिल, महिला आरक्षणाचं बिल जे या सरकारने आणलं होतं ना स्पेशल सेशन करून, तो चेक होता, आमचं नाव होतं, सही होती, पण त्याच्यावर तारीखच नव्हती. त्याच्याचमुळे आम्ही महिला आरक्षणाचं बिल सातत्याने मागतोय. त्यामुळे तो जो जुमला केला होता ना मागच्या सेशनमध्ये, आता ते वास्तव करावं आणि आमचं सरकार आलं तर आम्ही लगेचच करू.
ताई, पुणे पुणे शहरामध्ये पुणे शहरामध्ये रवींद्र धंगेकरांच्या कॅम्पेनमध्ये तुम्ही सहभागी झाला होता, परंतु ते ब- बरेच फरकाने पराभूत झाले, काय सांगाल?
नाही, कसं आहे, आमची सीट खूप उशिरा अनाऊन्स झाली. धंगेकरजी हे अतिशय उत्तम लोकप्रतिनिधी आहेत की अशा गोष्टी होत असतात इलेक्शनमध्ये आणि जे आधी तयारी करत होते त्यांना खूप जास्त वेळ मिळाला. आमचा त्या मानाने कॅन्डिडेट खूप, पण पण त्यांनी खूप चांगली फाईट दिली आणि एक चांगले लोकप्रतिनिधी म्हणून ते जरूर दिल्लीला आले असते. पण धंगेकरांजींबद्दल एक मी अतिशय अभिमानाने सांगू इच्छिते की इलेक्शन झाल्यावरही जी घटना, जी चुकीची घटना पुण्यामध्ये झाली, त्या बाबतीत ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसांच्या बरोबर धंगेकरजी उभे राहिले, ही एक खूप कौतुकाची गोष्ट आहे. म्हणजे ही.